नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, यील्ड बेसचा पीक विमा 00 दाखवतोय, आम्हाला पीक विमा मिळणार का? किंवा आम्हाला पहिला पीक विमा मिळालेला आहे, त्यानंतर आम्हाला यील्ड बेसचा पीक विमा मंजूर दाखवत आहे, तर आम्हाला पीक विमा मिळणार का? असे बरेचसे प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहेत. त्याबद्दल आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, जर तुम्हाला मिडटर्म, ज्याला आपण मध्यवर्ती नुकसान म्हणतो, त्याचा पीक विमा जर का मिळाला असेल आणि त्यानंतर तुमच्या भागामध्ये यील्ड बेस जर का मंजूर झाला असेल आणि यील्ड बेसची रक्कम जर का जास्त असेल तरीही तुम्हाला ती रक्कम मिळते. मित्रांनो, दुसरा मुद्दा तो म्हणजे तुम्ही जर वैयक्तिक दावा केलेला असेल, ज्याला आपण लोकलाइज म्हणतो, त्याच्यामधून जर का तुम्हाला विमा मिळालेला असेल, त्याच्यानंतर तुमचा भाग असेल, मंडळ असेल, सर्कल असेल, त्याच्यामध्ये जर का यील्ड बेसचा पीक विमा मंजूर झाला आणि यील्ड बेसची रक्कम जर का जास्त असेल तरीही तो पीक विमा तुम्हाला मिळतो. म्हणजेच यील्ड बेसचा पीक विमा म्हणजे पीक कापणी प्रयोगाच्या अंतिम अहवालाद्वारे दिला जाणारा पीक विमा, ज्याला आपण बोली भाषेमध्ये सरसगट पीक विमा म्हणतो किंवा अंतिम पीक विमा म्हणतो. म्हणजेच यील्ड बेसचा पीक विमा हा काही शेतकरी किंवा काही गावांनाच नाही तर तुमच्या मंडळ किंवा जे काय सर्कल असेल त्या सर्कलमध्ये सर्वांना वितरित केला जातो. जर यील्ड बेसमध्ये तुमचा पीक विमा मंजूर झालेला असेल तर यील्ड बेस समोर तुम्हाला ती रक्कम दाखवली जाते आणि ती रक्कम तुम्हाला मिळते. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे यील्ड बेस समोर 0 दाखवत आहे तर आम्हाला पीक विमा मिळणार का? तर मित्रांनो, यील्ड बेस समोर जर का 0 दाखवत असेल तर तुम्हाला यील्ड बेसचा पीक विमा मिळणार नाही, कारण तुमचं मंडळ किंवा सर्कल यामध्ये पात्र झालेलं नाही. तुम्हाला पोस्ट हार्वेस्ट लोकलाइज, ज्याला आपण वैयक्तिक दावा क्लेम म्हणतो, त्याच्यानंतर मिडटर्म ज्याला आपण मध्यवर्ती नुकसान म्हणतो, या ट्रिगर अंतर्गत तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. तर ही होती मित्रांनो छोटीशी माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.